पनवेल महामार्गावर महाभीषण अपघाताची घटना आज सकाळी घडली आहे. ठाण्यावरून वडखळकडे जाणाऱ्या एका SX4 कारला भरधाव वेगात जाणाऱ्या कंटेनरने धडक दिल्याने हा अपघात झाल्याची माहिती मिळत असून कंटेनर थेट कारवरच पलटी झाला. पनवेल पोलीस स्टेशन हद्दीत कर्नाळामध्ये ही दुर्घटना घडली असून यामध्ये कारमधील दोघांपैकी पुरुषाचा मृत्यू झाला असून महिला गंभीररित्या जखमी झाल्याचे प्राथमिक वृत्त मिळत आहे. अपघातानंतर स्थानिक नागरिकांनी तात्काळ धाव घेत जखमींना गाडी बाहेर काढले. हायड्राच्या साहाय्याने गाडीवरील पलटलेला कंटेनर बाजूला काढण्यात आला. याबाबत मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार SX4 कारमध्ये असलेले पल्लवी जोशी या कार मालक ड्रायव्हर जगदीश हाजरा यांच्यासोबत ठाण्याहून वडखळकडे जात होते. ते कर्नाळ खिंडीत आले असता भरधाव वेगाने येणाऱ्या कंटेनरने गाडीला जोरदार धडक देत गाडीवरच पलटी झाला. या अपघाताची भीषणता गाडीची अवस्था पाहूनच लक्षात येते. SX4 गाडीचा अक्षरशः चक्काचूर झाला असून चालक जगदीश हाजरा यांना या अपघातात आपले प्राण गमवावे लागलेत, तर पल्लवी जोशी या गंभीररित्या जखमी झाल्या असून त्यांना उपचारासाठी तात्काळ रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे.